तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत ते ब्राझिल नट्सबद्दल. अमेझॉनच्या रेनफॉरेस्टमध्ये सापडणारं हे अमेझॉन रेनफॉरेस्ट सुपरफूड असंही त्याला म्हटलं जातं. अतिशय पोषण तत्वांनी फायदेयुक्त असं हे फळ आहे. ब्राझिल नट्स यामध्ये सेलेनियम खूप प्रमाणामध्ये असतं, जे तुमच्या थायरॉईडच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. सेलेनियम थायरॉईड ग्रंथीच्या योग्य कार्य करण्यासाठी मदत करतं आणि तुमचा हार्मोनल बॅलन्स संतुलित ठेवतं. यामध्ये व्हिटॅमिन ई, मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणामध्ये असतात, ज्यानं तुमच्या हृदयाचं आरोग्यही सुधारण्यास मदत होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्वचा, केस याचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी हे फळ काम करतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे फळ कुठून आणायचं आणि रोज किती खायचं? तर फक्त दोन ते तीन ब्राझिल नट्स रोज तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हाला याचे फायदे होऊ शकतात. आणि हे फळ तुमच्या ड्रायफ्रूटच्या दुकानामध्ये नक्की तुम्हाला उपद उपलब्ध होईल आणि तसं न झाल्यास ॲमेझॉनवरती हे फळ ऑनलाईन मिळत आहे. तर या सुपरफूडचा फायदा तुम्ही नक्की घ्या आणि हे फळ खाल्ल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं ते मला कळवा.